नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण मराठी व्याकरणातील काही नियमांचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये काळाच्या प्रकारातील वर्तमान काळ याचा कधी व कसा वापर करावा, वर्तमान काळ कुठे केव्हा वापरावे याविषयी आपण अभ्यास करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आता वर्तमान काळ म्हणजे काय? वर्तमान काळ हा सध्या चालू असणारी किंवा नियमित घडणारी क्रिया व्यक्त करण्यासाठी वापरला जाणारा काळ म्हणजेच वर्तमान काळ. नियम बघूयात आता. नियम पहिला, एखादी क्रिया आता वर्तमान काळात घडते हे दाखवण्यासाठी, म्हणजेच मी अभ्यास करतो, आई काम करते. या दोन्हीही उदाहरणातून आपल्याला काय दिसतंय की अभ्यास करण्याची, आईच्या काम करण्याची क्रिया ही सध्या घडत आहे. याच दोन वाक्यावरून आपल्याला कळतं की हा वर्तमान काळ आहे. हे दोन्ही उदाहरणं सामान्य किंवा साधा वर्तमान काळात दाखवली जातात. दुसरा नियम आहे त्रिकालाबाधित सत्य सांगण्यासाठी. आता त्रिकालाबाधित सत्य म्हणजे असे सत्य जे शाश्वत आहे, कधीही बदलत नाही. उदाहरण बघा. पहिलं उदाहरण आहे पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. दुसरं उदाहरण आहे सूर्य पूर्वेकडे उगवतो. अरे, ही तर आपली नेहमीचीच उदाहरणे आहेत, पण जर नीट लक्ष दिलं तर पृथ्वी ही स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. ही गोष्ट असं सत्य आहे की जे कधीही बदलणार नाही. जोपर्यंत आपण पृथ्वी तलावर आहोत, पृथ्वी आहे तोपर्यंत पृथ्वीची फिरण्याची क्रिया ही याचप्रमाणे राहणार आहे, ती कुणीही बदलणार नाही. आणि दुसरं उदाहरण जर बघितलं तर सूर्य पूर्वेकडे उगवतो, तर सूर्य हा पूर्वेकडे उगवण्याचा कधीही थांबणार नाही. म्हणजेच हे असे सत्य आहे की जे शाश्वत आहे. पूर्वी, आत्ता व पुढेही या क्रिया कायम आहे व अशाच राहणार आहेत, म्हणजेच शाश्वत सत्य. तिसरा नियम आहे एखादी ऐतिहासिक म्हणजेच भूतकाळातील घटना वर्तमान काळात सांगताना.
बघा, आपण उदाहरण बघूया. बाजीप्रभू शिवरायांना म्हणतो, महाराज मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण स्वराज्याला तुमची गरज आहे. या वाक्यातून आपल्याला काय दिसतं? या संवादात असं वाटतं की जणू हा संवाद आत्ताच घडत आहे, अशा अर्थी आपण बोलतो किंवा तो लिहितो. या ठिकाणी आपण बाजीप्रभू म्हणाले होते अशा शब्दांचा वापर करत नाही. बऱ्याच वेळेला आपण या ऐतिहासिक घटना जणू काही आत्ताच घडतात या पद्धतीने त्यांचं लिखाण करतो आणि अशा वेळेला ते लिहिताना वर्तमान काळात लिहिल्या जातात. चौथा नियम आहे अवतरण देताना. उदाहरण बघा, महात्मा गांधीजी म्हणतात, माणूस जो विचार करतो तेच तो आचरणात आणतो. बघा, बऱ्याच महान संतांचे किंवा महान व्यक्तींचे, विचारवंतांचे विचार आपण आजही आचरणात आणत असतो आणि आजही वाचत असतो. त्यांच्या त्या उदाहरणातून, त्यांच्या त्या वाक्यातून आपल्याला आजही बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात आणि अशी वाक्य ही नेहमी वर्तमान काळात वापरली जातात. उदाहरणार्थ आपण हे बघितलंच, म्हणजे या ठिकाणी गांधीजी भूतकाळातले होते, ते काही आत्ता नाहीत, पण या ठिकाणी ते म्हणाले असे न म्हणता आपण म्हणतात असा वर्तमानकाळ वापरून पुढे त्यांचे वचन अवतरणात दिले. त्यांचे तेव्हाचे भूतकाळातले म्हणणे आत्ताच्या वर्तमान काळात सुद्धा संयुक्तिक व उपयुक्त आहेत हे त्यावरून आपल्याला समजते आणि अशा विचारांचा आपण आजही आचरणात उपयोग करत असतो. पाचवा नियम बघा, एखादी क्रिया आत्ता किंवा भूतकाळात नेहमी घडते हे सांगण्यासाठी आपण वर्तमान काळ वापरतो. म्हणजे लक्ष द्या, ही क्रिया आत्ता किंवा भूतकाळात घडतच असते. उदाहरण बघा, मी रोज सकाळी ब्रश करतो. या एकाच उदाहरणामधून आपल्याला कळेल की ब्रश करण्याची क्रिया ही कधीही भूतकाळ, भविष्यकाळ किंवा वर्तमान काळात नसते, तर ती रोजच घडत असते. याला कोणताही काळ आपण म्हणू शकत नाही. आजही होणार आहे, उद्याही होणार आहे आणि परवाही होणार आहे आणि या आधीही झालेली आहे. म्हणजेच करतो किंवा करत असतो हे जे रीती वर्तमान काळातले वाक्य आहेत हे नेहमी करतात. मी रोज सकाळी ब्रश करतो, मी रोज सकाळी अंघोळ करतो, मी रोज जेवतो, मी रोज अभ्यास करतो, या पद्धतीची उदाहरणं ही वर्तमान काळातच लिहिली जातात. आपण जो पहिला नियम बघितला त्यातील ही काही उदाहरणं या पाचव्या नियमात येऊ शकतात.
सहावा नियम आहे, एखादी क्रिया ही नजीकच्या म्हणजे अगदी लवकरच भविष्यात घडणार आहे असे आपण खात्रीने सांगतो. अशा घटना किंवा अशी क्रिया लिहिताना आपण ती वर्तमान काळात लिहितो किंवा बोलतो. उदाहरण बघा, आधी तू बघ मग मी बघतोच. लक्ष द्या, इकडे बघा, आधी तू बघ म्हणजे तू बघ मग मी तुझ्या पाठोपाठ बघतो. या ठिकाणी आपल्याला नंतर बघेन किंवा होईल या गोष्टी नाही आहेत, तर लगेच ती क्रिया घडणारच आहे आपल्याकडून. भले ती भविष्यात दिसते आपल्याला, परंतु त्यासाठी जास्त वेळ लागणार नाही आहे, तर ती लगेच घडणार आहे. म्हणूनच अशा घटना किंवा अशा क्रिया वर्तमान काळात लिहिल्या जातात. म्हणजेच लगेच बघेन हे सन्निहित भविष्य आहे, जे लगे होणार नाही आहे, अगदी भविष्यकाळात घडणारे नाही आहेत, म्हणून वर्तमान काळात लिहितो. आणि शेवटचा आणि सातवा नियम, अगदी नुकत्याच झालेल्या म्हणजे लगतच्या भूतकाळातल्याच घटनेबद्दल सांगताना, हे सुद्धा सन्निहित भूतकाळ आहे, म्हणजे लगेचच घडणाऱ्या गोष्टी, लगेचच घडलेल्या गोष्टी, या सगळ्यांना सन्निहित या शब्दांचा आपण वापर करतो. उदाहरण बघा, राधा शाळेतून येते तोच पाऊस सुरू झाला. बघा बरं, हे भूतकाळात घडून गेलेलं आहे, परंतु खूप काळ गेलेला नाहीये, तर या दोन्हीही घटना अगदी लगेचच झालेल्या आहेत आणि घडून गेलेल्या आहेत. जशी राधा शाळेतून येते तोच पाऊस सुरू झालेला आहे, म्हणजे राधाची येण्याची क्रिया होऊन गेलेली आहे व पाऊस सुरू झाला. या दोन्ही घटना पाठोपाठ झालेल्या आहेत आणि अशा घटना किंवा अशा कृती लिहिताना त्या आपण वर्तमान काळात लिहितो. म्हणजेच काय, ते येते, आली, म्हणजे आली येते हे पाऊस सुरू होण्याच्या आधीची अगदी लगतची घटना आहे आणि म्हणूनच ती वर्तमान काळात लिहिली गेली आहे. तर मुलांनो, वर्तमान काळ केव्हा व कुठे वापरतात याचे काही नियम आपण या व्हिडिओत पाहिले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.